वैरी उभा बिकट घडी, बेभान झेप उडी, समशेरा धीट खडी, वारे शिवा. हे जात नको जीत हवी, जगण्याला रीत हवी, हीच एक बात बडी, वारे शिवा. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. तुटली शान शरम त्याला उभं छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. राग तुझा बाज तुझा आसमानी धाक तुझा, शत्रूला धडकी उरी, वारे शिवा. कडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी, अंदाज आज नवा, वारे शिवा. शिवा, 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 वारे शिवा, शिवा, शिवा.
डोळा नजरेत वणव्याची आग.
हेच तर आमची प्रॉपर्टी आहे. आमच्याकडे चिकना साबण कोणी नाही आहे. आमच्याकडे हा फेविकॉल का जोड आहे आणि लक्स साबण एक बार लगाओ गोरा बन जाओ, अशा पद्धतीचे लोक आमच्यापाशी आहे आणि त्यांच्या भरोशावर गुलाबराव पाटील राजकारण करतो. कारण की मतदान काढतो हा फाटका माणूस, मतदाराला आणतो हा फाटका माणूस, मतदाराला पटवतो हा फाटका माणूस. हा चिकना माणूस तर मतदानाला बी येत नाही. हा जो येतो तो माझा गरीब शेतकरी येतो, जो येतो तो माझा गरीब मजूर येतो आणि तो प्यार करतो तो दिल से प्यार करता है आणि उखाड़ देता है तो दिल से उखाड़ देता है. अशा पद्धतीची ही लोक आहे आणि त्यांच्या भरोशावरच गुलाबराव पाटलांनी या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला मी माझं कुटुंब समजतो. दुःखामध्ये जर माझा कार्यकर्ता रडत आला तर तो माझ्या दरवाजावरून कधीच वापस गेला नसेल, हे सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. त्यामुळे कार्यकर्ता हीच माझी दौलत आहे, कार्यकर्ता हीच माझी शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या भरोशावरच मी आदरणीय शिंदे साहेबांना वचन दिलेलं आहे की साहेब, तुम्ही काळजी करू नका. ज्याप्रमाणे बाजी प्रभू देशपांडेंनी सांगितलं होतं की जा, तुम्ही गडावर जा, गडावर जात नाही, तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजी खाली पडणार नाही. त्याचमुळे मी तुमच्या मावळ्यांच्या भरोशावर एकनाथ शिंदे साहेबांना आश्वासन दिलंय की साहेब, तुम्ही जा, विधानसभेचे पुन्हा मुख्यमंत्री व्हा. हा गुलाबराव पाटील मुख्यमंत्री होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही. ही शपथ तुमच्या भरोशावर दिलेली आहे. त्यामुळे आता ही शपथ पाळणं तुमचं आणि माझं दोघांचं काम होऊन बसलेलं आहे.